जात नवबौद्ध नाही म्हणून चक्क पोलीस भरती प्रशिक्षणामधून उमेदवारांना वगळण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार बुधवारी समोर आला आहे. प्रशिक्षण भरतीच्या अंतिम दिवशी सदर उमेदवारांना वगळल्यामुळे उमेदवारांनी नाराजी व्यक्त केली आहे. सहा जानेवारीला हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ परिसरात अल्पसंख्याक तरुणांसाठी पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण घेण्यात आले होते. याकरिता जिल्ह्यातील विविध उमेदवार भरती देण्यासाठी उपस्थित झाले होते. मात्र या भरतीपूर्व प्रशिक्षणादरम्यान फक्त अल्पसंख्याक जातीच्या उमेदवारांची निवड करण्यात आली. अल्पसंख्याकमध्ये मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, बौद्ध, पारशी, जैन आणि ज्यू यांचा समावेश आहे. परंतु बौद्ध धर्मामध्ये महार जातीचा समावेश आहे. मात्र बुधवारी झालेल्या भरती प्रक्रियेदरम्यान महार जातीचा उल्लेख अल्पसंख्याकमध्ये नाही असे सांगून टाळाटाळ करण्यात आली. आमच्या जातीच्या दाखल्यावर महार अशी जात नमूद केली आहे, परंतु संबंधित अधिकाऱ्यांनी उमेदवारांना तुमच्या जातीच्या दाखल्यावर नवबौद्ध अशी जात नमूद केली नाही म्हणून सदर उमेदवारांना घरी परत पाठवण्यात आले.
तर मागच्या वर्षी त्यांनी जे प पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण घेतले होते त्यामध्ये सर एस सीमधल्या सर्व कास्ट घेतल्या होत्या आणि ह्या वेळेनं ते म्हणत आहे फक्त बौद्ध आणि जे अल्पसंख्याक आहे ह्याचमधले ह्याच कास्टचे मुलं हवेत आहे तरुण. तर असा अन्याय का की मागच्या वेळेस सर्व घेतले आणि आता ते घेत नाही आहे.
तुमच्या शाळेच्या दाखल्यावर नवबौद्ध असे नमूद करून आणा, नंतरच तुम्हाला पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण परिसरात प्रवेश देऊ असे सांगण्यात आले. सदर उमेदवारांनी निराश होऊन जिल्हाधिकाऱ्याकडे निवेदन दिले आहे.
झालेलं आहे.
आम्ही एच ओ पी एमला गेलेलो होतो ते पूर्व प्रशिक्षण भरतीच्याबद्दल. तर आम्ही तिथं गेल्यावर आम्ही महार जातीचे किंवा एस सी जे कास्ट येते त्यांना घेण्यात नाही आलं. जे नवबुद्ध होते त्यांना घेण्या त्यांना घेण्यात आलं फक्त, किंवा शीख झाले, जैन झाले या मुस्लिम या अशा समाजाच्या जाती फक्त ध धर्माच्या याच्यावर त्यांना तिथं घेण्यात आले. तर कास्ट वाईज इथं चालत नाही आणि फक्त धर्म चालू शकते. तर मग आणि आम्हाला तिथं
आणि आम्हाला हे सांगण्यात यावं की अल्पसंख्याक याच्यात कोणत्या जाती येते?
अ, याच्या व्यतिरिक्त आणखी कोणाला त्याचं प्राधान्य देण्यात आलं?
त्यानंतर सर त्यांनी
त्या
या व्यतिरिक्त या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणाला घेण्यात आलं का त्या ठिकाणी?
नाही.
नाही नाही.
Vidarbha news bureau, Amravati.